मिरजेत अबू आझमी यांच्या पोस्टरला जोडे मारून जाहीर निषेध. SANGLI जिल्ह्यात फिरकला तर कपडे फेडल्याशिवाय राहणार नाही, शिवसेना eknathshinde पक्षाचे शहर अध्यक्ष किरण सिंह राजपूत यांचा इशारा. समाजवादी पार्टीचे अबू आझमी यांच्या वादग्रस्त वक्तव्याचा सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे आणि याचे पडसाद आज मिरजेत उमटले असून शिवसेना eknathshinde पक्ष शहर यांच्या वतीने अबू आझमी यांच्या पोस्टरला जोडे मारो आंदोलन करून जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला आणि यावेळी शहर अध्यक्ष किरण सिंह राजपूत, गजानन मोरे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. अबू आझमी यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून त्यांचे पोस्टर पायाखाली तुडवण्यात आले. औरंगजेबाचे उदात्तीकरण करणाऱ्या अबू आझमींना SANGLI जिल्ह्यात येऊन दाखवावे, त्यांचे कपडे फाडून तोंडाला काळे फासल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा शहर अध्यक्ष किरण सिंह राजपूत यांनी दिला आहे.
काल समाजवादी पक्षाचे एक गांडो आमदार, त्याला म्हटलं का अवघड ठरणार नाही, अशा गांडो आमदारानं जो अबू आझमी यानं काल औरंगजेब चांगला माणूस होता, त्यांच्या काळामध्ये GDP भारताचा एवढा वर होता असं जे बोलणं, त्यांच्या विरोधात आज आम्ही शिवसेना मिरज शहर आमचे जिल्हा प्रमुख आनंदराव पवार व महेंद्रभाऊ चंडाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज त्यांच्या पोस्टरला चप्पल मारून आंदोलन घेतलेलं आहे. अशा या अबू आझमीला मला एक सांगायचं आहे, महाराष्ट्रात जो चालून आला आणि ज्यांना आमचे छत्रपती संभाजी महाराजांचे अगदी क्रूररित्या हत्या केली त्याचं औरंगजेबचं कौतुक करणारा अबू आझमी याने जे त्यांचं काल कौतुक केलंय, अबू आझमीला मला एक सांगायचं, तुझ्यात जर दम असेल तर या SANGLI जिल्ह्यामध्ये पाय ठेवून दाखव. तुझी कापडं फाडून तुला उघडा करून जर नाही ठेवला तर शिवसेना मिरज शहर किरण सिंग नाव सांगणार नाही. येणाऱ्या काळामध्ये जिथं कुठे दिसेल त्यांच्या तोंडाला काळं फाटल्याशिवाय राहणार नाही, अशी आम्ही या ठिकाणी प्रतिक्रिया व्यक्त करतोय.
Bureau report, SBN Marathi, Miraj.